असंघटित क्षेत्रातील कामगारांना सामाजिक सुरक्षा कवच देणे हे सरकारचे सर्वोच्च प्राधान्य: केंद्रीय कामगार मंत्री डॉक्टर मनसुखभाई मांडविया. भारतीय मजदूर संघाशी संलग्न विविध असंघटित क्षेत्रातील आणि अखिल भारतीय ठेका मजदूर महासंघाच्या प्रतिनिधींशी झालेल्या बैठकीत केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री डॉक्टर मनसुखभाई मांडविया यांनी स्पष्ट केलं आहे की असंघटित क्षेत्रातील सर्व कामगारांना सामाजिक सुरक्षा कवच प्रदान करणं हे भारत सरकारचं सर्वोच्च प्राधान्य आहे. नवी दिल्ली या ठिकाणी झालेल्या या उच्चस्तरीय बैठकीत भारतीय मजदूर संघाच्या प्रतिनिधी मंडळाशी त्यांनी सविस्तर चर्चा केली. श्री सुरेंद्रकुमार पांडे, भारतीय मजदूर संघ उपमहामंत्री यांच्या नेतृत्वाखाली बत्तीस सदस्यीय प्रतिनिधी मंडळानं सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय मंत्री यांची श्रम मंत्रालय, दिल्ली या ठिकाणी कार्यालयात भेट घेऊन असंघटित कामगार क्षेत्रातील आणि कंत्राटी कामगारांच्या विविध मागण्यांचे मागणीपत्र सादर केले. या प्रतिनिधी मंडळात पंधरा अखिल भारतीय महासंघाचे प्रतिनिधी सहभागी होते. हे महासंघ अखिल भारतीय ठेका मजदूर महासंघ, मत्स्य कामगार, वनकामगार, बेडी कामगार, त्याचबरोबर कृषी कामगार, प्लांटेशन, वीज कंत्राटी आणि आउटसोर्सिंग कामगार, घरेलू कामगार, फेरीवाले, खाजगी वाहतूक कामगार, प्लॅटफॉर्म कामगार, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, मध्यान्ह भोजन कर्मचारी, एन एच एम आणि एकशे आठ रुग्णवाहिका कर्मचारी, बांधकाम कामगार आणि ई एस आय सी रुग्णालय कर्मचारी यांच्या संघटनांचे प्रतिनिधित्व उपस्थित होते. माननीय मंत्री महोदय यांच्यासोबत दोन तासापेक्षा जास्त चाललेल्या चर्चेत विधायक आणि फलदायी संवाद झाला. मंत्री महोदयांनी ठेका मजदूर महासंघ आणि इतर महासंघांच्या समस्या, मागणी, इतर मुद्दे शांतपणे ऐकून समजून घेतले आणि कामगारांच्या जीवनमानात सुधारणा घडवण्यासाठी नवोन्मेषी कल्पना आणि उपाय मांडण्याचे आवाहन केले. प्रतिनिधी मंडळातील प्रमुख सदस्यांमध्ये केंद्रीय भारतीय मजदूर संघाचे पदाधिकारी श्री सुनकारी मल्लेशम, त्याचबरोबर भारतीय मजदूर संघ उपाध्यक्ष आणि सी बी टी सदस्य E P F O Shri B Surendran, राष्ट्रीय संघटक सचिव व्ही राधाकृष्णन, सचिव अखिल भारतीय ठेका मजदूर महासंघ सरचिटणीस सचिन मेंगाळे, अखिल भारतीय घरेलू कामगार महासंघ निमंत्रक सौ शर्मिला पाटील, कुमारी अंजली पटेल, सचिव श्री जयंतीलाल, क्षेत्र प्रभारी श्री जयंत देशपांडे, औद्योगिक प्रभारी तसेच विविध महासंघाचे अध्यक्ष आणि सरचिटणीस उपस्थित होते. बैठकीतील प्रमुख मुद्दे: नोकरीचे संरक्षण, वेतनाची हमी आणि सामाजिक सुरक्षाबाबत काटेकोर नियम आणि अंमलबजावणी, आरोग्य विमा आणि अपघात विमा संरक्षण असंघटित क्षेत्रातील कामगारांपर्यंत लाभ, कल्याणकारी योजनांचे खाजगीकरण थांबवणे, कामाच्या ठिकाणी छळ आणि असुरक्षितता दूर करणे, कल्याणकारी पोर्टलवरील तांत्रिक अडचणी, मनरेगा योजना कृषी क्षेत्राशी जोडणे, कंत्राटी आणि आउटसोर्सिंग कामगारांच्या शोषणावर नियंत्रण आणणे इत्यादी. तसेच अखिल भारतीय ठेका मजदूर महासंघाकडून पंधरा मागण्यांचे मागणीपत्र सादर करण्यात आले. यावेळेस सचिन मेंगाळे यांनी कंत्राटी कामगारांना रोजगारात संरक्षण हा प्राधान्याचा धोरणात्मक विषय करावा. देशातील कामगारांच्या करिता किमान वेतन सव्वीस हजार रुपये आणि राज्य सरकारचे अनुसूचित उद्योगातील यावेत. किमान वेतन कायद्यातील तरतुदीनुसार प्रलंबित असल्यास याबाबत आवश्यक सूचना देण्यात याव्यात. कंत्राटी कामगारांबाबत कामगार कायद्यांचे काटेकोर अंमलबजावणी करण्यात यावी. सामाजिक सुरक्षा म्हणून भविष्य निर्वाह निधी, त्याचबरोबर ई एस आय योजनेअंतर्गत आरोग्य विमा, रुग्णालय योजना तसेच कंत्राटी कामगारांच्या करिता उद्योगातील स्टँडिंग ऑर्डर लागू करून काटेकोर अंमलात आणावी. वेतनाबाबत ई एस आयचे लिमिट वाढवण्यात यावे. तसेच फिक्स्ड टर्म एम्प्लॉयमेंटच्या माध्यमातून शोषणचा नवीन माध्यम असून आस्थापनेतील नोकरीतील संधीच हिरावून घेण्यात येत असून याबाबत सरकारकडून स्वतंत्र बैठक आयोजित करावी, असं प्रतिपादन सचिन मेंगाळे यांनी केलंय. वेतन संहिता आणि सामाजिक सुरक्षा संहिता या राबवण्याकरिता मंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद देत सांगितलंय की केंद्रीय कामगार संघटना आणि नियोक्ता संघटनांशी चर्चा करून अंमलबजावणीची प्रतिक्रिया गतिमान करण्यात येईल. घरेलू कामगारांबाबत आणि इतर संघटनेबाबतची चळवळ मुंबईपासून एकोणीसशे एकाहत्तर पासून सुरुवात होऊन ही चळवळ संपूर्ण देशभर गेली आहे. यामध्ये महिला कामगारांचे प्रमाण हे नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त असून याबाबत सरकारनं योजनांनुसार लाभ देण्यात यावेत, अशी भूमिका शर्मिला पाटील यांनी मांडली. याबाबत डॉक्टर मांडविया यांनी जाहीर केलंय की भारताच्या सामाजिक आणि सांस्कृतिक परिस्थितीत अनुसरून नवीन धोरण तयार करण्यात येईल, ज्यात भारताची संस्कृती आणि मूल्यांचा आदर राखला जाईल. तसेच मंत्रालयाशी संबंधित विषयांवर नियमित आढावा बैठकीचं आयोजन करण्याचं त्यांनी आश्वासन दिलंय. असंघटित क्षेत्रातील विविध महासंघांबरोबर या प्रमाणात मोठ्या प्रमाणावर बैठक प्रथमच आयोजित करण्यात आली, ज्यातून भारत सरकारचा असंघटित क्षेत्रातील कामगारांच्या कल्याणासाठी समन्वयात्मक आणि संवेदनशील दृष्टिकोन स्पष्ट झाला आहे. यानुसार देशातील करोडो कामगारांना न्याय मिळण्याची आशा निर्माण झाली आहे, अशी माहिती अखिल भारतीय ठेका मजदूर महासंघाचे सरचिटणीस सचिन मेंगाळ यांनी व्यक्त केली आहे. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, पुणे.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.